जबरी चोरीतील फरार आरोपीला अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलिसांनी जेरबंद केलंय. पुणे जिल्ह्यातील वडगाव बुद्रुक येथील रहिवासी रामेश्वर सुधाकर ढवळे यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की त्यांच्या मोटरसायकलवरून भिंगारमधील विजय लाईन चौकाच्या मार्गे ते पाथर्डीच्या दिशेनं जात होते. त्यावेळी मोपेड गाडीवरील तीन अज्ञात इसमांनी बळजबरीने फिर्यादी ढवळे यांच्या सॅगमधील 20,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन बळजबरीने फिर्यादीच्या संमतीशिवाय घेऊन गेले. या प्रकरणी ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणातील आरोपी हे गुन्हा केल्यापासून फरार होते. या प्रकरणाचा तपास करत असतानाच भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यातील फरार इसम हा त्याच्या राहत्या घरी येणार आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी तात्काळ भिंगार पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अंमलदारांना त्या इसमाच्या राहत्या घरी जाऊन सापळा लावून त्याला ताब्यात घेऊन कारवाई करण्याचे आदेश केल्याने तपास पथकातील अंमलदारांनी त्या इसमाच्या घराजवळ सापळा लावून थांबले असता पोलीस पथकाची त्या इसमाला चाहूल लागताच तो पळून जात असतानाच पोलिसांनी त्याला मोठ्या शिताफीनं पाठलाग करत ताब्यात घेतलं आणि त्याचं नावगाव विचारलं असता त्याने फरदीन खलील शेख असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन संबंधित गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला अधिक विश्वासात घेत सखोल चौकशी केली असता त्यानं यावेळी गुन्हा केल्याचं कबूल केलं. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.